पुण्यात वृद्ध महिलांना लुटणाऱ्या चोरट्यांच्या टोळीतल्या दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 191 ग्रॅम वजनाचे 5,53,000 दागिने जप्त करण्यात आले आहेत. जयकुमार विजय धुमाळ आणि संतोष उर्फ बापू अमृत जाधव अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. गेल्या काही दिवसात PMTच्या बसमधून प्रवास करणाऱ्या वयस्कर महिलांना लक्ष्य करून त्यांच्या अंगावरचे दागिने लुटण्याचे प्रकार वाढलेले होते. या गुन्ह्याचा तपास करताना खबऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
पुणे शहरामध्ये जे बसमध्ये महिलांना जे दागिने काढून चोरून नेण्याचे, महिलांकडून चोरून नेण्याचे जे प्रकार वाढलेले होते, त्या संदर्भात दोन आरोपी बंडगार्डन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांचे चोरलेले दागिने विकत असल्याची माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने युनिट 3ची जी टीम आहे त्यांनी दोन आरोपी जयकुमार धुमाळ आणि संतोष जाधव यांना अटक केलेली आहे. त्यांच्याकडनं जवळपास 10 गुन्ह्यातील 519 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त केलेले आहे.